नमस्कार. उन्हाळा म्हटला म्हणजे आपण उन्हाळी वाळवण पदार्थ बनवत असतो, त्यामध्ये कुरडई, पापड इत्यादी येत असतात. आणि आता मी पांढरी शुभ्र कुरडई रेसिपी आपल्यासाठी घेऊन आले. अगदी घरच्या पद्धतीने घरच्या चीक कसा तयार करायचा, त्याची निगा कशी राखायची मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. आता यासाठी मी ना 1 किलो गहू घेतला आहे. गहू तुमचा जुना असेल तर उत्तमच. आता त्या गव्हाला आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये घालून त्याला पाणी टाकून त्यामध्ये पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्यामध्ये परत पाणी टाकून गहू आपल्याला 3 दिवस भिजत घालायचे आणि रोज त्या गव्हाचं पाणी आहे ते चेंज करायचं आहे. आता हा पहिला दिवस आहे, या गव्हातलं पाणी आहे ते मी चेंज करून दुसरं पाणी घालते. पाणी चेंज करून घेतलं आहे, ते पाणी काढून टाकले आणि दुसरं पाणी घातलं आहे. गहू आहे तो अजून पण असा नरम झालेला नाही आहे, त्यामधला चीक आहे तो असा बाहेर येत नाही आहे, म्हणून 2 दिवस आपण अजून गहू भिजत घालणार आहेत. आता हा तिसरा दिवस आहे, पाण्याचा एकदम कलर चेंज झालेला आहे, घरभर वास पसरतो आहे आणि घरी आपल्याला आता हा गहू एका जाळणीमध्ये किंवा चाळणमध्ये काढून आपल्याला घ्यायचं आहे आणि पिसून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये पिसून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये पिसण्यापूर्वी पहिले मिक्सरला आहे ते तेल लावून घ्यायचं आहे आणि बारीक असं फाईन पेस्ट करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये काय होतं, ते फाईन पेस्ट होतं, त्यामधला तांब आहे तो जास्त निघतो आणि गावाकडच्या बाया काय करतात, ते मशीनवर दळतात, तो थोडा जाडा मोठा असा दळला जातो. आता दळल्यानंतर आपल्याला एका गव्हाची चाळणी घ्यायची आहे. गव्हाच्या चाळणीने हा चीक आहे तो गाळायचा आहे. थोडं थोडं करून मी हा चीक गाळून घेते. मिक्सरमध्ये आपण दळतोय ते थोडीशी कुरडई आपली थोडीशी लालसर दिसते, कारण त्यामध्ये थोडा तांब हा जातोच. आता या पद्धतीने गव्हामधला तो चीक आहे तो या पद्धतीने काढून घेते. आता हा जो कुच्चा आहे, गव्हाचं वरचं साल आहे, त्यामध्ये पण चीक हा थोड्या प्रमाणात असेल, म्हणून मी हाताने प्रेस करून करून हा जो चीक आहे ह्यामधला बाहेर काढेल. आता ह्या पद्धतीने मी चीक त्यामधला आहे तो बाहेर काढून घेते. आता हे जे गव्हाचं साल आहे त्याचं पण आपण खारोड्या बनवू शकतो. त्या खारोड्या अगदी छान लागतात खायला, तेही वाया जाता कामा नये. गव्हाचं चीक असा हाताने काढण्या अगोदर ना हाताला तेल लावायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे गव्हाचं साल आहे ते आपल्या हाताला चिपकणार नाही. आता या पद्धतीने मी गव्हाचं जे चीक होतं ते काढून घेतलं आणि उरलेलं आता साल आहे त्यामध्ये पण थोडं चीक राहीलच, म्हणून थोडं पाणी टाकून आपल्याला हे चीक आहे असं प्रेस करून करून परत काढायचं आहे. काढलं गेलं आहे आणि आता परत चाळणी ठेवून जे चीक होतं ते परत गाळून घेते.
आता या ठिकाणी मी दुसरी प्रोसेस करते. आपली जी गव्हाची पिठाची चाळणी आहे ती चाळणीने परत आता चीक गाळून घेते, म्हणजे जो बारीक बारीक असा ताम आहे तो या चाळणीने बाहेर निघेल. आता त्या पिठीच्या चाळणीने चाळल्यानंतर आपल्याला एका कापडाने गाळायचं आहे चीक. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकतात, कॉटनचा ओढणी वगैरे बारीक असं असेल त्याने तुम्ही गाळू शकतात. आता या ठिकाणी मी ओढणी घेतली बारीक अशी आणि ही ओढणी डब्याला बांधून यामध्ये चीक गाळून घेते. या पद्धतीने गाळून घेते. तीन प्रोसेस आपल्याला या ठिकाणी फॉलो करायचे आहेत, म्हणजे आपली कुरडई आहे ती पांढरी शुभ्र होईल. आता या पद्धतीने थोडं थोडं करून मी आता हा चीक गाळून घेते. चीक आता गाळून झाला आहे. त्याच डब्यामध्ये आता मी डबलचं पाणी घालते. 3-4 ग्लास पाणी टाकून मी हा चीक आहे तो आता रात्रभर पडू देते. रात्रभर पडू दिल्यानंतर आता कुरडई करायचा जो दुसरा दिवस आलेला आहे त्यामधलं आता मी वरचं पाणी जे होतं, जे कुरडई चिकावरचं जे पाणी होतं ते काढून टाकलं आहे आणि जो चीक आहे तो खाली बसलेला आहे आणि तो चीक आहे हाताने आपल्याला मोडायचा आहे. आणि आता चीक एका पातेलीने मी मोजून घेतला आहे, त्याच पातेलीने मी पाणी घेतलं आहे आणि कढईमध्ये थोडं मीठ टाकून पाणी टाकून पाणी गरम झाल्यानंतर जो चीक आहे तो आपल्याला थोडं थोडा करून यामध्ये घालायचा आहे. हे पीठ आहे त्याला थोडं थोडंच घालायचं आहे, नाहीतर मग आपल्या गाठी होतील आणि आपला चीक बिघडेल. ही प्रोसेस आहे थोडी हळूहळूच करायची आहे. या पद्धतीने मी करते. जसं जसं तुम्ही टाकणार चीक तसं तसं तो घट्ट होईल आणि या पद्धतीने बघा आता तो घट्ट झालेला आहे. मध्येच व्हिडिओ स्किप केलेला होता मी. आता चीक आहे आपला चांगला वाफवू द्यायचा आहे, चांगल्या प्रकारे त्याला शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर आहे आपल्याला सोऱ्यामध्ये किंवा आपल्या कुरडईचा जो साचा असेल त्याला तेल लावून आपल्याला ही कुरडई अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. या पद्धतीने मी आता कुरडई बनवून घेतलेली आहे. हे जे कुरडईचं पीठ आहे किंवा चीक आहे ते गरम गरम असतानाच तुम्हाला कुरडई पटापट टाकायचे आहेत. या पद्धतीने मी सगळ्या कुरडया टाकून घेतलेल्या आहेत. आता एका फॅनखाली मी ह्या कुरडया सुकवून घेते आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये कडक अशा सुकवून घेणार आहेत.
तुम्हाला कशी वाटली माझी कुरडई रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता ही जी कुरडई आहे ती मी आता तळून दाखवते तुम्हाला. तेल गरम झालं आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला ही कुरडई आहे ती अशी मस्त गरम तेलामध्ये तळून घ्यायची आहे. कुरडई जर थोडी ओली असेल ना तर ती तळायला थोडी तळत नाही व्यवस्थित, अशी फुलत नाही, म्हणून तिला व्यवस्थित कोरडं होऊ द्यायचं आहे, व्यवस्थित ऊन दाखवायचं आहे. मस्तपैकी आपली जी कुरडई आहे ती फुलली आहे. या पद्धतीने मी कुरडई बनवलेली आहे. मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई आपली तयार झाली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.